जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत चोराडे येथील आदत मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
रामा.
रामा. कुठला आहे हा?
रेठरेधर.
रेठरे धरणचा रामा पण आलाय. कुठल्या खांदी आहे दादा?
उजवी डावी दोन्ही साईड.
दोन्ही. आज कसं काय नियोजन आहे?
आज गावातलंच आहे.
मित्रांनो, रामा आणि सागर आज पळताना दिसणार आहे, गावचा साज पाळणार आहे. कधी निघाला दादा?
7 वाजता.
7 वाजता. चला, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले चोराडेच्या आदत मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नाव काय?
बिसलरी.
काय?
बिसलरी, बिसलरी.
बिसलरी. गाव कुठलं बिसलरीचं?
कर्जतचा आहे, मुंबईचा.
कर्जत मुंबईचा. बरं, आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
आज आपला मुळशीतला, खेड मुळशीतला बैल आहे, चिमटा.
चिमटा. बरं मित्रांनो, चिमटा आणि बिसलरी पळताना दिसणार आहे आपल्याला. चिमटा कुठल्या खांदी?
चिमटा उजवीनी.
बरं, चिमटाच्या मालकाचं नाव काय?
चिमट्याच्या मालकाचं नाव हर्ष खराबी आणि शुभम सावंत.
बरं, आणि हा कुठल्या खांदी?
हा टाळी.
डावीने. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 1727 सिकंदर सुद्धा मैदानामध्ये आलाय. दादा, कुठलं गाव आहे सिकंदरचं?
कर्जत बीड.
कर्जत. कर्जत बीड का? बीड. बरं, बरंच लांब आलाय तुम्ही. कधी निघाला होता?
वासरू मोरगावमध्ये असतं.
मोरगावमध्ये कोणाकडे असतं?
तुषार तावरे.
बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे?
आज मुळशीचा सोने आहे आपल्याला.
मुळशीच्या सोन्याबरोबर पाळणार आहे. कुठल्या खांदी हे?
हे दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
साई जाधव.
गाव कुठलं दादा?
गोरेगाव. गोरेगाव, पुसेसावळी गोरेगाव.
बरं बरं, आणि आज कोणाकोणा घेऊन आलाय?
तेजान इंजान.
ह्याचं नाव काय?
तेजा.
तेजा. आणि ती आदत इंजन?
आदत इंजान.
तेजा कुठल्या खांदी?
डावी खांदी.
आणि इंजन?
उजव्या खांदी.
बरं, आज दोघांचाच पायरा काय?
दोघांचं घरचीच गाडी.
घरची गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
शुभेच्छा.
नाव काय तुझं? बरं, गाव कुठलं? कटफळ. आज कुठली बैल घेऊन आलास?
रायफल.
रायफल आहे मित्रांनो, आदत. कुठल्या खांदी रे? दोन खांदी. आज कसं काय नियोजन, कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
देवापूरचा नंद्या.
देवापूरच्या नंद्याबरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
कृष्णात बाबुराव जाधव, वर्धनगड.
वर्धनगड. आणि कोणाला घेऊन आला आज?
राजा घेऊन आला.
राजा. कुठल्या खांदी हा?
हा उजवी.
उजवी खांदी. बरं बरं, कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
कोरेगावच्या मैदानाला गटपास केलाय, पांगीरखेलच्या मैदानाला गटपास केला.
कोरेगावला हिंद केसरी मैदानात.
हा.
आणि पांगीर खेळला?
पांगीरखेलला गटपास केला.
गटपास केला होता. बरं बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे कसं काय?
आज फलटणचा आहे.
काय नाव बैलाचं?
त्या बैलाचं नाव नाही माहीत.
पण फलटणचा.
पहिल्यांदाच त्याच्या संघात.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं? गाव कुठलं? थापेवाडी गराडे. बरं, आज कोणा घेऊन आलायस?
सवायला घेऊन आलोय.
मित्रांनो, सवय बघा. हा कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आज कसं काय नियोजन केलंय?
आज बंधुराजने केलं नियोजन.
बरं, कोणाबरोबर दिसेल पाहिजे?
लाडू आहे ते कुठला लाडू कुठला आहे रे?
कोरेगावला हिंदकेसरी झाला.
बरं, त्याच्यावर नियोजन आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. तुझं नाव काय रे? गाव कुठलं? बरं, आणि कोणाला घेऊन आलाय? हिरो. हिरो कुठल्या खांदे? दोन्ही खांदे. बरं बरं, कसं नियोजन आहे हिरोचं आज? काय नाव आहे त्या बैलाचं? नंद्या. बरं बरं बरं, नंद्या आहे मित्रांनो, बघा नंद्या आला बाहेर. नंद्या आणि हिरोची आज जोडी पळताना दिसणार आहे. नंद्या आहे हा बघा. चल दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, काय नाव तुझं? बरं, आणि कुणाला घेऊन आलाय? शंभू आहे मित्रांनो. शंभू कुठलं गाव शंभूचं? गोरेगाव वांगी. बरं बरं, आणि कुठल्या खांदी शंभू? बरं, आज कसं नियोजन आहे, कुणाबरोबर दिसेल पळताना?
आज रान आहे तारगावचा.
तारगावचा राहण्याबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भूषणगडचा देवा पण आलाय 6300. दादा, कसं नियोजन आहे आज देवाचं?
नियोजन आहे की कराड भागचा बैल आहे.
बरं, चांगला टॉपचा पायरा केला आहे.
चांगला आहे मग.
बरं, देवा कुठल्या खांदी हो दादा?
दोन खांदे.
दोन खांदी.
चारही खांदे, आतनं बाहेरनं कुठनं बी टाका.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव?
डोंगरे.
डोंगऱ्या. गाव कुठलं?
फळवणी.
फळवणी. बरं, आणि आज कोणा घेऊन आलाय?
राजा.
राजा आलाय बघा मित्रांनो फळवणीचा. कुठल्या खांदी?
उजवा.
उजवा. आज कसं काय नियोजन आहे?
चांगला आहे.
कोणाबरोबर दिसणार पळताना?
वजीर बरोबर.
वजीर कुठला? कडेपूरच्या वजीर बरोबर. चांगलं नियोजन केलं आहे. तुमच्या गावामध्ये मला वाटतं नंदेश्वर म्हणजे का हे फळवणी खालचं ना, मध्ये मैदान झालं होतं, शेतकरी केसरी झालं होतं. बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुणावऱ्याचा सर्जा आणि नंद्या पण आलाय बघा. नमस्ते.
नमस्कार.
कसं काय सर्जाचं नियोजन काय?
घरचा साज आहे.
घरचाच साज आहे. काय करताय? निवारा?
निवारा करतोय.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपलं नाव दादा? गाव कुठलं? खानापूर. बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणली दादा?
बादशाह आणि शंकर.
हा बादशाह आदत आहे का?
हा, आदत आहे.
बरं बरं, कुठल्या खांदी? दोन खांदी. आणि दुसरा कुठला आणलाय?
शंकर आणलाय.
शंकर. दोघं एकत्रच पळणार आहेत का? घरचाच साज. शंकर कुठल्या खांदी?
शंकर दोन खांदी पडले.
दोन खांदी. मित्रांनो, खानापूरचा शंकर आणि बादशाह आलेले आहेत बघा मैदानामध्ये. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं? गाव कुठलं? लेंगरे. आज कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, माने आलाय बघा लेंगरेचा. कुठल्या खांदी माने? दुई खांदी. आज कसं नियोजन आहे? शेटने. हा, शेटने केले नियोजन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
दत्तात्रय विष्णू भिंगारे.
गाव कुठलं?
नांदोरे,
बरं, पंढरपूर. आणि आज कोणती कोणती बैल आणली दादा?
आज बैल दोन आणले ते.
ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. कुठल्या खांदी दादा?
उजव्या खांदीचा.
बरं, कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे?
आमच्या गावातलाच आहे.
घरची काय नाव आहे त्या बैलाचं?
गाडी आहे. राजा.
राजा. बरं, आणि पलीकडे बांधलाय तो?
तोच राजा.
तोच राजा आहे. मित्रांनो, हाच राजा आहे बघा, त्याच्याबरोबर पाळणार आहे. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
ए, काय सांगाल, आज कुणा घेऊन आलाय?
भवानी आणला.
मित्रांनो, भवानी आला बघा कारंडीचा. कुठल्या खांदी दादा?
दोन्ही खांदी कडे.
दोन्ही खांदीने. आज कसं काय नियोजन आहे?
आहे सुपण्याच्या बापूच्या वासराबरोबर.
बरं बरं, काय नाव आहे वासराचं?
नाव नाही सांगता येणार.
बरं, पण चांगलं नियोजन केलं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Okay, thank you.
मित्रा, काय नाव तुझं? कुठलं गाव?
वरवडे मुळशी.
वरवडे मुळशी. आणि कोणाकोणाला घेऊन आला आज?
लाईटर आणि सोन्या.
लायटर आहे हा आणि तो सोन्या. दरेवाडीचा सोन्या पण आला मित्रांनो. लायटर कुठल्या खांदी?
आडाव्या खाली येतो, उजव्या खाली.
बरं, आज कसं नियोजन आहे लायटरचं?
सोन्या संघ, आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी, सोन्या संघच पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
अभिराज सावंत.
गाव कुठलं?
विसापूर.
विसापूर. आज कोणती कोणती बैल आणलीत?
कार्तिक आणि रॉनी.
कार्तिक आणि रॉनी. बरं, ह्या उतरवलेलं काय नाव आहे रॉनी.
रॉनी.
मित्रांनो, हा कुठल्या खांदी?
उजवी.
उजव्या खांदी. आणि दुसरा कुठला म्हणाल तुम्ही?
कार्तिक.
कार्तिक. घरचाच साज आहे का आज वेगवेगळे पैरे?
दोघांना वेगवेगळं पेरायचं.
कार्तिक बरोबर कोण पाळणार आहे?
वकील.
वकील. आणि रॉनी बरोबर?
विठ्ठल.
विठ्ठल पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा विसापूरचा रॉनी. मित्रांनो, हा विसापूरचा कार्तिक आहे बघा.